युगकवी दादा कर्डक यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुक्यातील त्यांच्या जन्मगाव देशवंडी येथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते यावेळी लोककवी वामनदादा कर्डक समग्र वाण्मय भाग एक हिंदी आणि भाग दोन मराठी या दोन खंडांचे प्रकाशन युग कवींचे वारसपुत्र आणि ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आयु रवींद्र वामन कर्डक यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सेवानिवृत्त नायब तहसीलदार महामित्र माननीय दत्ताभाऊ वायचळे यांनी भूषवले आपल्या भाषणात त्यांनी वामनदादांच्या कार्याची स्तुती करताना त्यांच्या अपूर्ण स्मारकाबद्दल खंतही व्यक्त केली कोपरगाव येथील सुप्रसिद्ध गायिका आरतीताई खरात यांनी भीमाच्या पायवाटेची जराशी धूळ मी आहे हे गीत सादर करत वामनदादांना भावपूर्ण आदरांजली वाहिली या सोहळ्यास सरपंच नवनाथ बरके पोलीस पाटील मुकेश कापडी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण कर्डक देविदास कर्डक यांच्यासह देशवंडीचे ग्रामस्थ शिक्षक वकील साहित्यप्रेमी आणि वामनदादांचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते युगकवींच्या हिंदी व मराठी खंडांच्या प्रकाशनानिमित्त देशवंडीमध्ये दे झालेला हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला आहे युगकवींचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचविणे हीच खरी जयंती साजरी करण्याची खरी पद्धत असल्याचे एकमुखाने सांगण्यात आले देशवंडी गावाने आज पुन्हा एकदा आपल्या थोर कवीचा वारसा जतन करण्याचा संकल्प केलाय आपली दुनियादारीसाठी देशवंडी सिन्नर